डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोपोडी सिग्नल चौकामध्ये आज या ठिकाणी जाहीर निषेधची सभा आयोजित करण्यात आली आहे. आज या ठिकाणी या भागातील औंधरॊड भाग म्हणा किंवा बोपोडी भागातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, चळवळीचे ज्येष्ठ नेते मान्य संजय कांबळे आपल्या समोर आहेत. सर, या ठिकाणी भारताचं संविधान, या संविधानाच्या मार्फत, या घटनेमार्फत या ठिकाणी देशाचा कारभार चालतो, परंतु गृहमंत्री असून सुद्धा त्यांना या गोष्टीची जाणीव नाही. काय बोलाल आपण एक चळवळीतील नेता म्हणून?
गृहमंत्र्याची शपथ घेत असताना अमित शहा यांनी संविधानाला साक्ष ठेवून बाबासाहेबांच्या संविधानाची शपथ घेऊन सांगितलंय की की मी कुणाचा अवमान करणार नाही, या देशासाठी मी काम करेल. या शपथीचं सुद्धा त्यांना आठवण होत नसेल, पण हे बोललं नव्हतं पाहिजे त्यांनी, पण ते बोलले. बोलल्यानंतर जेव्हा समज आली त्यावेळेस त्यांनी या देशाची, या संविधानाच्या बद्दल किंवा बाबासाहेबांबद्दल बोलल्याबद्दल माफी मागितली पाहिजे होती, परंतु कडक भूमिका ठेवून ज्या पद्धतीने बोलत आहे, या देशामध्ये सगळ्या राज्यामध्ये असेल, सगळ्या शहरामध्ये असेल, हे आंदोलन चालूच राहिलेलं आहे. त्यामुळं त्यांना अजून सुद्धा जाग येत नाही. आमचा विषय सोमनाथ सूर्यवंशी बाबतीमध्ये होता, परंतु मधीच हा काहीतरी कालवा करून काहीतरी वेगळं बोलून आपलं लक्ष विचलित करायचं अशी भूमिका या ठिकाणी मांडली जाते आणि एक जबाबदार गृहमंत्र्यांनी असं बोलू नये, अपेक्षित नव्हतं आम्हाला.
आपल्या समोर बहुजन भीम सेनाचे महाराष्ट्र राज्याचे, ज्यांनी संपूर्ण पुणे शहर नव्हे तर महाराष्ट्रभर आपल्या या ठिकाणी सामाजिक कार्य चालू ठेवलेले आहे, आपल्या माध्यमातून ते काय चळवळीचं काम करतायत. दादा, आपण अतिशय एक मोठे ज्येष्ठ नेते आहात, आपण भूमिका पाहिली आहे, चळवळ जवळून पाहिलेली आहे. असं प्रत्येक वेळा ज्या ज्यावेळेस काही घडतं त्यावेळेस निश्चित सगळं संपूर्ण जी गोष्ट होती ती बाबासाहेबांच्या पर्यंत येऊन पोहोचते. तर याच्या हे असं न करण्याकरता आपली काय भूमिका आहे?
असं न घडण्यासाठी आता सध्या तरी म्हणजे सर्व समाजामध्ये जागृती निर्माण होत आहे आणि सर्व आता पहिलं कसं व्हायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त बौद्धांचे, महारांचे असं समजलं जायचं, परंतु आता असं नाही होत. कारण आता सर्व जे म्हणजे ज्याला ज्याला घटना समजलेली आहे, ज्याला ज्याला बाबासाहेबाचे विचार समजलेले आहेत, ते सर्व जाती धर्माचे लोक आता बाबासाहेबाच्या या घटनेच्या बाजूने उभे राहत आहेत, मजबूतपणे उभे राहत आहेत. हे सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे.
आता अमित शहानी जर का माफी मागितली नाही तर महाराष्ट्र राज्यभर आपली संपूर्ण सेना आहे, काय करायला आपण पाहिजे?
अमित शहानी खऱ्या अर्थाने माफी मागून ह्या प्रकरणावर त्यांनी पडदा टाकला पाहिजे, अन्यथा त्यांना खूप महागात पडणार आहे.
आपल्या समेत या ठिकाणी आज या आंदोलनाचं जी जाहीर आणि निषेध केलेला आहे त्या निषेधाचा मुख्य संयोजक विजय जगताप आपल्या समोर आहेत. आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
जय भीम. मी विजय विनायक जगताप, जनहित जागृती मंच संस्थापक अध्यक्ष.
आज आम्ही जो हा निषेध ठेवलेला होता, तर या परभणीमध्ये जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर च्या पुतळ्यांच्या समोर जे संविधान होतं ते संविधानाची तोडफोड केली, त्याच्यासाठी हा निषेध आज सर्व महाराष्ट्रभर चालू आहे. परंतु निषेध असता चालूच असताना त्याच्यामध्ये तात्काळ जे भारताचे गृहमंत्री म्हटले जातात अमित शहा, तर पहिल्यांदा ते गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्यावर गुन्हा आहे. जर एखाद्या तळागाळातील कार्यकर्त्यावर गुन्हा असेल तर त्यांना जॉब मिळणार नाही जात. आणि गृहमंत्री यांना कसं दिलं पाहिजे? तर मी पहिल्यांदा भारताचे जे पंतप्रधान आहे मोदी साहेब, तर त्यांना विनंती करतो की गृहमंत्री जर गुन्हेगार असेल तर त्यांना संसद भवनमध्ये नाहीये तर त्यांना कुठल्याच पदावर घ्यावं नाहीये. म्हणून मी पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतो की अशा गुन्हेगारांना महानगरपालिकेत घ्यायची लायकी नाही तर संसद भवनमध्ये का घ्यावं? आणि बाबासाहेबांवर म्हणतात की बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, अहो ज्या भारताच्या बाबासाहेबांनी भारताचे संविधान लिहिलं, आज भारत देश चालत आहे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळं. आज मतं मागताना बाबासाहेबांना पुढे घेता आणि बाबासाहेबांच्या नावाने मतं मागता, सर्व महापुरुषांच्या नावाने मतं मागता, तर बाबासाहेबांना विरोध का? म्हणजे तुमच्या तोंडावर एक आणि पोटात एक. जर तुम्हाला नसेल तर बाबासाहेबांचं नाव नसेल घ्यायचं तर तुम्ही राजीनामा देऊन घरात बसलं पाहिजे, तुम्ही कुठेतरी कामाला झालं पाहिजे आणि गृहमंत्री त्यांचं पद काढून घेतलं पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला त्याचा गुन्हा काय? वकिली शिकणारा पोरगा, शेवटच्या वर्षात असणारा मुलगा जर बाबासाहेबांचे संविधानाची विटंबना होते, रस्त्यावर उतरतो तर त्याचं चुकलं काय? खरं तर रस्त्यावर उतरायला सगळ्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे होतं. त्यात फक्त बौद्ध समाज, मातंग समाजच रस्त्यावर उतरणार का? हा, ज्या समाजाला बाबासाहेबांनी आरक्षण दिलं ते सर्व समाज, हा, मुस्लिम समाज बी उतरतो. सर्व समाज फक्त लांबून आरक्षणाचे फायदे घेतात व व आणि ज्यावेळेस अशी विटंबना होते, जेव्हा समाज रस्त्यावर यायचं असतं त्यावेळेस जे मागं थांबतात, मी त्या देखील त्या लोकांना बी माझं सांगणं आहे की तुम्ही देखील या आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे, आपला न्याय मागायला पाहिजे.
जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. बंधू आणि भगिनींनो, परभणी येथे संविधानाची झालेली विटंबना तसेच संसदेत अमितजी अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल केलेला अवमान याचा तीव्र जाहीर निषेध बोपोडीकरांच्या वतीने हे करण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने ह्या अमित शहा माजलेला बोका ह्याचं करायचं काय, तर ह्या अमित शहाचं खाली डोकं वर पाय केल्याशिवाय हा समाज राहणार नाही. खऱ्या अर्थाने ही एक विटंबना म्हणजे पूर्ण भारत देशाचा अपमान आहे. ज्या बाबासाहेबांनी अठरा पगड जाती नाही तर दलित समाजामध्ये सहा हजार जाती येतात. प्रत्येक जाती धर्माला, प्रत्येक देशाला एक संघ बांधलेले हे संविधान आणि या संविधानाचा अपमान करणारा हा अमित शहा, तर भाजप सरकारचा तीव्र निषेध करतो.
ते आंदोलन तीन विषयावर आहे.
एक तर संविधानाचा शिल्प त्याची विटंबना झाली, दुसरा शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या झाली आणि तिसरा या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी नाव घेऊन जी अवहेलना केली त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. खरं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे आंदोलन जोरदार सुरू आहे आणि सुरू राहिलं पाहिजे. ह्याचं कारण असं आहे की जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं त्या संविधानावर हा देश चालतो, त्या संविधानावर हे सांसद चालतात. पण काही मूर्ख लोक तिथं बसलेले आहेत आणि त्या महामानवाचा अपमान करतायत, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
वडार समाजातील युवक असताना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका जातीसाठी किंवा एका याच्यासाठी केलं नाही, अठरा पगड जातीसाठी न्याय करण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या ठिकाणी मी नेहमी सांगतो, लोकांना स्वातंत्र्य मिळालं सत्तेचाळीस साली, परंतु आम्हाला स्वातंत्र्य भेटलं बावन्न साली आणि बावन्न साली स्वातंत्र्य दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेटलमेंट कायदा तोडून. सोलापूरमध्ये जो सेटलमेंट कायदा होता, ताराच्या कुंपण कुंपण होतं, ते कुंपण तोडण्याचं काम जर केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी या ठिकाणी इलेक्शन येतील जातील, परंतु दिलदार के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम.
ज्यांनी बाबासाहेबांच्या संविधानाच्या जीवावर मोठे झालेत, आमदार झालेत, खासदार झालेत, महापौर झाले, उपमहापौर झालेत, असल्या लोकांनी या वेळेला झाडून झटकून रस्त्यावर यायला पाहिजे. कुठे गेलेत सगळे? निवडणुकीला बरोबर दलितांच्या मतांना तुम्ही दारोदारी फिरता, आता तुम्हाला काय लाज वाटते का इथं यायची? सर्वांनी इथं आलं पाहिजे, निषेध नोंदवला पाहिजे, नाहीतर राजीनामे द्यावेत.
आज समस्त बोपोडीकर, सर्व जाती धर्म लिंग पंथ भेदाचे सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी जन आंदोलन व तीव्र निषेधासाठी उपस्थित आहात. बोपोडी, औंधरॊड, चिखलवाडी परिसरातील या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. यामध्ये आपण सर्व जर आंबेडकरी चळवळीचे कुठे ना कुठे प्रतिनिधित्व करत असतो आणि अगोदर जात, आपला धर्म, मग नंतर आपलं राजकारण, यानुसार आपण बाबासाहेबांना आपलं दैवत मानून बाबासाहेबांच्या झालेल्या अपमानाला बदला घेण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आहोत. भारतीय संविधानाचा हम सब हम सब हम सब हम सब भारतीय संविधानाचा.